नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रदीप आणि आपण Pune weather update जाणून घेणार आहोत. तर या नव्या भागात आपण आज 14 ऑगस्ट 2025, तर चला तर पाहू आपण पुण्याचं हवामान कसं राहील आणि सकाळपासून तर रात्रीपर्यंत आपण पूर्ण अंदाज जाणून घेणार आहोत. सकाळचा अंदाज आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे सकाळची सुरुवात म्हणजे ढगाळ वातावरणात झाली असून तरी काही काळ पावसाची शक्यता जास्त आहे आणि सकाळी 8 ते 9 वाजता हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि सावलीत तापमान अंदाजे 23 डिग्री सेल्सिअस -24 डिग्री सेल्सिअस दरम्यान आहे. तर या पावसाची एक तरंगता असून आपल्याला एक 10 ते 12 वाजेपर्यंत वातावरण ढगाळ राहील आणि तापमान चा अंदाज आहे 25 डिग्री सेल्सिअस आणि 26 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. आपण दुपार आणि सायंकाळ म्हणजे दुपार 1 ते 3 वाजेपर्यंत ढगाळ वातावरण कायमस्वरूपी राहणार आहे आणि पुन्हा एकदा भागात पावसाची पुनरावृत्ती होऊ शकते. तापमान अंदाजे एक 26 डिग्री सेल्सिअस किंवा 27 डिग्री सेल्सिअस इतकं राहणार आहे. संध्याकाळी काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. सुमारे 6 वाजता यानंतर तापमान थोडे कमी होईल, म्हणजे 24 डिग्री सेल्सिअस -25 डिग्री सेल्सिअस असं होईल. आणि बघूयात आपण आता रात्रीचा अंदाज काय आहे. रात्रीचा अंदाज पण आपल्याला रात्रीपर्यंत वातावरण ढगाळ राहील. काही भागात शौर्य ठिकाणी जास्त हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तापमान दाटून आल्यानंतर 22 डिग्री सेल्सिअस किंवा 23 डिग्री सेल्सिअस होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मान्सून विभागाकडून आपल्याला इम्पॉर्टंट नोटीस म्हणजे आपण 13 ऑगस्ट रोजी जे जारी केलेले पावसाच्या स्थितीनुसार आपण 14 ऑगस्ट जे आहे म्हणजे 2025 घाटामध्ये एक हलका स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे आणि घाट माथ्यावरती जास्त प्रमाणात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे त्या ठिकाणचं तापमान आहे 29 डिग्री सेल्सिअस आणि उच्च म्हणजे 23 डिग्री सेल्सिअस इतकं किमान आहे. आता बघायला गेलं ते शिवाजीनगर किंवा लोहगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण कायमस्वरूपी राहणार आहे आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आता आपल्या गावातलं अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून अपडेट आपण कमेंट करू शकता. अजूनही अशा अपडेटच्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल, अपडेटच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक करून आपल्या छोटासा कमेंट बॉक्समध्ये आपल्या गावाचा अपडेट जाणून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.